आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. कलाप्रसाद पतसंस्थेला माजी आमदार विक्रम सावंत यांची सदिच्छा भेट. ग्रामीण अर्थकारणासाठी डिजिटल पतसंस्थांची भूमिका महत्त्वाची, विक्रम सावंत. माडग्याळ येथील कलाप्रसाद बिगर शेती पतसंस्थेला माजी आमदार विक्रम सावंत यांनी सदिच्छा भेट देत संस्थेच्या कार्याची सविस्तर माहिती घेतली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश करगणीकर व सचिव प्रसाद तोडकर यांनी संस्थेच्या स्थापनेपासून प्रवास, सभासद संख्या, आर्थिक व्यवहारांची सद्यस्थिती तसेच सभासदांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची सविस्तर माहिती सादर केली. संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या संगणकीकृत ऑनलाईन बँकिंग सुविधांमुळे व्यवहार अधिक जलद, सुरक्षित व पारदर्शक झाल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. ग्रामीण भागातही डिजिटल व्यवहारांना चालना मिळत असून सभासदांकडून या सुविधांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रम सावंत यांनी संस्थेच्या शिस्तबद्ध, पारदर्शक व सभासदाभिमुख कार्यपद्धतीचे कौतुक केले. आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहार सक्षम करण्यासाठी अशा पतसंस्थांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. संस्थेच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, माजी सभापती बाबासाहेब कोडक, लोकनियुक्त सरपंच मारुती पवार, माजी सरपंच एकनाथ बंडगर, आबांना माळी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सदिच्छा भेटीमुळे कलाप्रसाद बिगर शेती पतसंस्थेच्या कार्याला नवे बळ मिळाले असून भविष्यात अधिकाधिक सभासदांना आधुनिक, विश्वासार्ह व सुलभ आर्थिक सेवा देण्याचा संकल्प संस्थेच्या वतीने करण्यात आला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.